नमस्कार. आज Vasai विरार शहर महानगरपालिकेने इको फ्रेंडली म्हणजेच पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा व्हावा यासाठी सर्व मूर्तिकार आणि सर्व मंडळांची एक सभा आयोजित केलेली आहे. त्यासाठी आज Vasai विरार शहर महानगरपालिका चौथ्या माळ्यावरती आता सभाचे आयोजन केलेले आहे. बघूया पुढे काय काय बोलतायत, काय काय सांगतायत ते.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव 2024 साजरा करण्याच्या अनुषंगाने आणि तत्पूर्वी काही प्राथमिक तयारी आणि शासनाच्या ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या सूचनांचे अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने आज ही संयुक्त बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीस उपस्थित ACP Barde madam, आमच्या उपायुक्त मुडगरे मॅडम, आमचे पोलीस विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी, आमचे विभागाचे अधिकारी आणि आपले सर्व मंडळांचे विविध प्रतिनिधी आणि मूर्तिकार संघटनेचे सर्व प्रतिनिधी. आपल्याला कल्पना आहे, मागच्या वर्षी पण आपण ही बैठक घेतली होती, त्यात काही इश्यूज उपस्थित झालेले होते. पर्टिक्युलरली नेहमीचा एक महत्त्वाचा विषय, मी डायरेक्ट त्या विषयात हात घालतो की आपण जरी बाकी चर्चा करत असेल तरी परत हा प्रश्न उपस्थित राहणार आहे की POPला परवानगी मिळणार आहे का? मागच्या वर्षी लोकांनी केलं, बाहेरून आणल्या मूर्त्या, तुम्ही आम्हाला परवानगी दिली नाही वगैरे वगैरे वगैरे. कदाचित यावर्षी तशीच मागणी येईल. तर ह्या अनुषंगाने सांगू इच्छितो की CPCBच्या गाईडलाईन्स, त्या अनुषंगाने MPCBच्या गाईडलाईन्स ह्या अतिशय सुस्पष्ट आहेत. त्या गाईडलाईन्सच्या अनुषंगाने तत्कालीन चीफ सेक्रेटरी महोदयांचं एक पत्रही आलं होतं आणि त्या पत्राच्या आधारे काही सूचना आम्ही प्रसारित केल्या होत्या आणि एक परिपत्रकही 30 एप्रिलला निर्गमित केलं होतं. गणेशोत्सव 24ची तयारी करण्याच्या अनुषंगाने पर्टिक्युलरली मूर्ती बनवणाऱ्या आपल्या मूर्तिकार संघटनेच्या प्रतिनिधींसाठी त्या काही सूचना होत्या. त्या MPCBच्या सूचना, शासनाच्या तत्कालीन मुख्य सचिव महोदयांच्या सूचना की कुठलाही उत्सव करत असताना आपण आता पर्यावरणपूरक उत्सव इथून पुढे साजरे करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या प्राप्त सूचना, पर्यावरण विभागाच्या सूचना या सर्व विचारात घेऊन आपण हे 30 एप्रिलचं एक परिपत्रक आपण काढलं होतं. कदाचित वेळेच्या आधीच या कल्पना याच्यासाठी दिल्या होत्या की पुढे जाऊन पुन्हा कुठलेही इश्यूज उपस्थित होऊ नये, काही गोष्टी स्पष्ट असाव्यात. तर त्यामध्ये ही पहिलीच ओळ अशी होती की प्लास्टर ऑफ पॅरिस POP आणि प्लास्टिक, थर्माकोल, पॉलिस्टिरीन आणि कृत्रिम रंगापासून बनवलेल्या सजावटीच्या वस्तू यासारखे हानिकारक पदार्थ टाळणे, मूर्तिकारांनी माती, विशेषतः शाडू माती यासारख्या पारंपरिक साहित्यांचा आणि कागदी लगदा यासारख्या पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून मूर्त्या कराव्यात. आणि आता ते उंचीच्या संदर्भात काही आपण त्यावेळेस मात्र भाष्य नव्हतं केलं, पण जे काही त्याचा रंग वापरायचे आहे ते हानिकारक रंगाच्या ऐवजी नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक रंग असावेत, अशा काही त्या ठराविक सूचना होत्या. त्याचं परिपत्रकही काढलं होतं, नंतर आपण ते वेबसाईटवर पण प्रसिद्ध केलेलं आहे 30 एप्रिलला. कृपया त्याचं आपण अवलोकन करावं. आणि या वर्षीचा गणेशोत्सव ही आपण साजरा करताना मागच्या वर्षी तरी आपण बऱ्यापैकी आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव आपण करू शकलो. याबद्दल प्रथमतः मी तुमचं अभिनंदनही करतो आणि प्रशासनाच्या वतीने तुमचे आभारही व्यक्त करतो. मी ॲक्च्युली ही सुरुवात यापासून करायला पाहिजे होती. तुम्ही सहकार्य केल्यामुळे शहरातला गणेशोत्सव तसा सुरळीत, चांगला आणि बऱ्यापैकी पर्यावरणपूरक झाला. ठीक आहे, काही ठिकाणी ते बाबी आढळून आल्या असतील, POPच्या मूर्ती काही बाहेरून आल्या असतील, काही लोकांनी घेऊन आल्या असतील दुसऱ्या शहरातून वगैरे वगैरे, पण तरी त्यातल्या समाधानाची बाब होती की आपला बऱ्यापैकी आपण मातीच्या शाडूच्या मूर्त्या बनवण्यावर भर दिला होता आणि त्यात आपण यशस्वी झालो होतो. लोकांनीही त्याला बऱ्यापैकी पाठिंबाही दिला होता आणि लोकांनीही त्याचा पुरस्कार केला होता आणि लोकांनी पर्टिक्युलरली त्यांच्या घरातल्या मूर्त्या बनवतानाही पर्यावरणपूरक मूर्त्या आणण्यावरच भर दिला होता, हे आढळून आलं होतं. प्लस विसर्जन करतानाही आपण म्हणजे पूर्वी कधी असं झालं नव्हतं की मागच्या एक 2-3 वर्षापासून आपण सातत्याने कृत्रिम तळे तयार करून त्यामध्ये विसर्जन करत आहोत. म्हणजे बऱ्यापैकी आपण उत्सव हा जो आहे आता लोकही सगळे अवेअर होत आहेत, तर पर्यावरणपूरक करण्यामध्ये यशस्वी होत आहोत. यावर्षी थोडंसं आणखीन आपला एक पाठिंबा जर मिळाला, सर्वांचं सहकार्य मिळालं तर आपण शक्यतो 100% हा उत्सव पर्यावरणपूरक कसा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. माझी आपल्याला विनंती आहे की या संदर्भात आपल्याला काही सूचना असतील, काही आपलं म्हणणं असेल तर कृपया प्रत्येकाने एकेकाने ते मांडावं, जेणेकरून आपल्याला त्याचं निराकरण करता येईल किंवा त्याबाबत काही शासनाचं मार्गदर्शन लागत नसेल तर आपल्याला लगेच इमिडिएटली तसं शासनाकडे पत्रव्यवहार पण करता येईल, त्यावर कारवाई होईल. आमचा आता पथक, आमचे टीम असेल, पर्यावरण विभागाची टीम पाहणी करेल. माझी एक आपल्याला विनंती आहे, जर आपण जर कुठे निदर्शनास येत असेल तर आम्हाला कृपया सांगावं, आम्ही तातडीनं ते जाऊन जप्त करू, त्याच्यावर कारवाई करू.
तर तसं नाही, पण आमचा आणलेला माल 1-2 लाखाचा माल आम्ही आणलेला आहे, त्याचं काय आता? कारण भरपूर दिवस निघून गेलेला, तर आम्ही काय करणार?
आजच आम्हाला नोटीस आली.
नोटीस आम्हाला आज पोहोचते.
नमस्कार. आज Vasai विरार शहर महानगरपालिकेने सर्व गणपती मंडळ आणि गणपती कारागीर जे गणपती बनवून विकत असतात त्यांची सर्वांची मिटिंग बोलवलेली. त्यांचं मुख्य कारण होतं की पर्यावरणपूरक गणपती उत्सव ह्या वर्षी साजरा व्हावा आणि शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे ह्या वर्षी Vasai तालुक्यात म्हणजे Vasai विरार शहर महानगरपालिकेमध्ये गणपती उत्सव साजरा व्हावा ह्या उद्देशाने उपआयुक्त मनाळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज Vasai विरार शहर महानगरपालिकेच्या चौथ्या माळ्यावरती मीटिंग आयोजित केली होती. यासाठी आमच्यासोबत बोलण्यासाठी सहाय्यक आयुक्त, उपायुक्त विशाखा मोटगरे मॅडम आहेत, ते काय सांगत आहेत त्या आपण बघूया. मॅडमजी नमस्कार. मॅडम, तुम्ही काय सांगाल पर्यावरणपूरक ह्या गणपती उत्सवाबद्दल? तुम्ही आज जी मीटिंग बोलवली ह्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आपल्याला शासनाकडनं ज्या मार्गदर्शक तत्वे आलेले आहेत त्याच्याप्रमाणे पर्यावरणपूरक म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही आणि पर्यावरणाचा समतोल राहील याकरता गणेशोत्सव हा कसा पर्यावरणपूरक राहील याकरता आज आपण बैठक आयोजित केलेली होती.
परंतु या बैठकीमध्ये मूर्तिकार संघटना आलेल्या आहेत, त्या थोडे नाराज दिसतात, कारण त्यांना असं वाटते की तुम्ही गेल्या वर्षी देखील सांगितलं की आपण शाडू मातीच्या मूर्त्या द्याव्यात आणि काही मंडळांनी काही मूर्तिकारांनी तशा पद्धतीने अवलंबले देखील, परंतु अचानक मधल्या काळामध्ये अचानक त्यांना असा एक निर्णय दिला की तुम्ही P.O.P देखील विकू शकता आणि POPच्या मूर्तीमुळे त्यांना भरपूर लॉस झालेला. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आजच आम्हाला सांगा P.O.P वापरायची की शाडू मातीची, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपल्याला शासनाकडनं जे सूचना आलेल्या आहे त्याप्रमाणे त्यांनी शाडू मातीच्याच मूर्ती बनवायच्या आहे आणि तशीच आपल्याला त्यांच्याकडनं मार्गदर्शक तत्वे आलेली आहे.
सर्व जनतेने आणि सर्व घरगुती गणपती उत्सव आहेत ह्यांनी देखील आपल्या घरामध्ये शाडू मातीच्या गणपती आणण्यासाठी तुम्ही काही दुसरा उपक्रम राबवणार आहात का?
आपण लोकांमध्ये जनजागृती, परत काही ठिकाणी पथनाट्य किंवा बॅनर लावणे या माध्यमातून आपण लोकांना विनंती, सगळ्या नागरिकांना विनंती करणार आहोत की त्यांनी जास्तीत जास्त शाडू मातीच्या मूर्तीचं आपल्या घरी स्थापन कराव्यात, कारण प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे की पर्यावरणचा आपल्याला समतोल ठेवायचा आहे, तो ढासळू द्यायचा नाही आहे.
तर आता आपण बघितलं, ह्या होत्या विशाखा मोटगरे मॅडम. ह्यांनी सांगितलं की Vasai तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शाडू मातीच्याच गणपती वापरावेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही ह्याकडे सर्वांनी लक्ष द्यावे, ह्यासाठी त्यांनी आपल्या सर्वांना आवाहन केलेलं आहे. Vasai Live News साठी छोटू आनंदसह दिलीप डाबरे, नमस्कार.